सबंध देशात इंधन बचत ही काळाची गरज असल्याचे मत येथील प्रवासी संघटनेचे अध्यक्ष सचिन रायपत्रीवार यांनी इंधन बचाव उद्घाटनपर कार्यक्रमात येथील एस टी आगारात संपन्न झालेल्या कार्यक्रमात बोलत होते. त्यांनी पुढे विशेषतः उपस्थित एस टी चालक बांधवांना विशेष मार्गदर्शन करत असेही सांगितले की राज्यातील एस टी विभागाचा इंधनावर जास्तीत जास्त खर्च होतो. तो खर्च आटोक्यात आणण्याची जबाबदारी ही विशेषतः चालक वर्गावर अवलंबून असते. तेव्हा चालक वर्गांनी मार्गस्थ होताना इंधन बचत सूचनेचे पालन करावे. विशेषतः गाडीचा वेग नियंत्रणात असावा. क्लच व एक्सिलेटरचा वापर योग्य वेळी करावा. मार्गस्थ असताना टायरची व गिअर ऑइलची तपासणी करावी. आवश्यक असेल तरच ब्रेक वापरावा. वेग मर्यादित असेल तर डिझेलची बचत नक्कीच होते. योग्य वेळी गिअर बदली करावा. एकाच वेगात गाडी जास्तीत जास्त अंतर नेण्याचा शक्यतो प्रयत्न करावा. पुढे येणाऱ्या नियोजित थांब्यावर अगोदरच वेग कमी करावा आणि विशेष म्हणजे गाडी नेहमी स्पेशल गिअरमध्ये उचलावी. अशा इंधन बचतीच्या मोलाच्या मार्गदर्शक सूचना प्रवासी संघटनेचे अध्यक्ष सचिन रायपत्रीवार यांनी उपस्थित चालक वर्गास केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिन रायपत्रीवार हे होते. प्रमुख उपस्थिती अग्रवाल, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक पौळ, स्थानक प्रमुख आर एस सोनवणे, वाहतूक निरीक्षक शरद पाटील, वरिष्ठ सहाय्यक प्रल्हाद मुंडे, वाहन परीक्षक संजीव भांबळे, इंधन लिपिक गजानन गीते, गुणीरत्न वाकोडे, सुरक्षा रक्षक सय्यद समी व चालक बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता. सोळा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी अशा मासिक इंधन बचाव मोहीम कार्यक्षमतेने राबवण्यासाठी आगाराच्या दर्शनी भागी इंधन बचाव मोहिमेचे बॅनर लावण्यात आलेले असून सदरील मोहीम यशस्वीपणे राबवण्यासाठी प्रत्येक चालकाचे इंधन बचावाबाबत आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण व सहका पौळ आदींकडून प्रबोधन करण्यात येत असून आगारातील प्रत्येक चालकांना इंधन केपीटीएल डायऱ्यांचे वाटप केलेले असून कमी केपीटीएल व जास्त केपीटीएल आणणाऱ्या चालकाची दररोज नोंद होत असून त्याची दररोज केपीटीएल वाढण्याबाबत चालकाचे प्रबोधन होत आहे, अशी माहिती आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण व सकाव पौळ यांनी दिली आहे.
एस टी प्रशासनानं सोळा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत इंधन बचाव मासिक हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. चालक बांधवांनो, आपणास माहिती आहे की एस टी प्रशासनाचा जास्तीत जास्त खर्च हा डिझेलवर होतो. त्यामुळं जे आपले वरिष्ठ आहेत, जे आपलं वरिष्ठ प्रशासक प्रशासन आहे, त्यांनी सक्त अशी सर्वांना आम्ही फ्यूल म्हणून काम करणारे असो, डी एम साहेब असो, ए डब्ल्यू साहेब असतील, सर्वांना कडक सूचना दिलेल्या आहेत की जास्तीत जास्त कॅपिटल आलं पाहिजे आणि सर्व चालक बांधवावर आपल्या अवलंबून असते. म्हणून आपला अडीच दिवसाचा होणारा इंधनावर खर्च हा जवळपास दहा लाख ते सव्वा दहा लाखापर्यंत जातो. तेव्हा चिंतेची बाब म्हणजे इंधन बचाव म्हणजे राष्ट्रीय संपत्ती बचाव असा आहे आणि इंधन म्हणजे काय पाण्यावानी नाही, ते आपल्याला विकत आणावं लागतंय. म्हणून आपणास पोळ साहेबातर्फे, डी एम साहेबातर्फे आपणा चालक बांधवांना पुनश्च अशी विनंती आहे की आपण मार्गस्थ होताना जे काही कॅपिटल डायलवर मागल जे सूचना आहेत, ठीक आहे, आपण खारीचा वाटा जरी उचलला तर आपण प्रशासनाला आपलं आउटपुट चांगलं कॅपिटल दाखवू शकतो. म्हणून आजपासून किमान हे मासिक हा महिनाभर जास्तीत जास्त इंधन कसं बचत करता येईल याची आपण काळजी घ्यावी अशी मी आपल्या वरिष्ठातर्फे सर्व चालक बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.